नमस्कार सर्वांना, मी पूजा पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्पेशल अंडा थाळी बनवून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने अंडा थाळी कशी बनवायची ते आज तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तेवढे सबस्क्राईब करून घ्या. अंडा थाळी बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे आठ अंडे घेतलेले आहेत. आपल्याला मी इथे तुम्हाला गावरान अंड्याची अंडा थाळी बनवून दाखवणार आहे. सर्वात अगोदर अंडे आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे कुकरचा डब्बा घेतलेला आहे. कुकरच्या डब्यामध्ये मी ही सर्व अंडे शिजून घेणार आहे. त्याचबरोबर सर्व अंडे कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेले आहेत व दुसरा कुकरचा डब्बा आहे त्यामध्ये आपल्याला भात लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे त्यामध्ये एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे व त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून दोन्ही डबे कुकरला लावायचे आहेत. तर इथे सर्वात अगोदर आपल्याला अंड्याचा डब्बा आहे तो आपल्याला कुकरच्या खालच्या बाजूला ठेवायचा आहे व वरच्या बाजूला भाताचा डब्बा ठेवून ही कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपले भात व अंडे शिजत आहे तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी लागणारे मी इथे वाटण घेतलेले आहे. तर मी इथे एक छोटी वाटी खोबरे घेतलेले आहेत, ते भाजून घेतलेले आहेत. डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ आहे ती पण भाजून घेतलेली आहे. एक छोटी वाटी धने घेतले आहेत, तेही छान भाजून घेतलेले आहेत. पांढरे तीळ घेतले आहेत, तेही पण भाजलेले आहेत. दोन मीडियम आकाराचे कांदे घेऊन छान भाजून घेतले आहेत. लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा व कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजलेले खोबरं, डाळ, धने, तीळ आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असे फिरून घ्यायचे आहे व त्याचे वाटण तयार करून घ्यायचे आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजलेला कांदा, लसणाच्या पाकळ्या, आलं व कोथिंबीर घालून त्याचे बारीक असे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर इथे मी वाटण तयार करून घेतलेले आहे. तोपर्यंत बघू शकता इथे आपले अंडे छान शिजलेले आहेत. तर यातील मी चार अंड्यांची अंडा करी व चार अंड्यांचा अंडा मसाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी प्लेटमध्ये चार अंडे घेतलेले आहेत. यातील तीन अंड्याला आपल्याला चाकूच्या सहाय्याने ह्या पद्धतीने चारही बाजूनी कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे अंड्याच्या आतमध्ये मसाला जातो. तर बघू शकता तीन अंडे छान असे कट करून घेतलेले आहेत व एक अंडा आहे ते आपल्याला भाजीमध्ये घालायचे आहे. त्यासाठी मी बाजूला ठेवून घेतलेले आहे. तर इथे बघू शकता दोन्ही वाटण आपले बनवून तयार झालेले आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला वाटण हे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला अंडा करी बनवण्यासाठी गॅसवर मी इथे पाणी गरम करायला ठेवलेले होते व पाणी गरम करून झाले की त्याच गॅसवर मी इथे कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला इथे तीन मोठे चमचे तेल घालून घ्यायचे आहे. अंडा करी बनवण्यासाठी आपल्याला तेलाचा थोडा वापर जास्त करायचा आहे, म्हणजे भाजीला तरी खूप छान येते. तर सर्वात अगोदर आपण इथे खोबरं, डाळ व तीळ, धन्याचं वाटण केलेलं आहे ते आपल्याला सर्वात अगोदर अर्धी वाटी घालून घ्यायचं आहे व अर्धी वाटी आपण इथे बाजूला ठेवून घेतलेले आहे. तर ह्या पद्धतीने मी अर्धी वाटी हे वाटण इथे घालून घेतलेले आहे व तेलामध्ये आपल्याला सर्वात अगोदर छान असे परतून घ्यायचे आहे. तर तेल सुटेपर्यंत बघू शकता ह्या पद्धतीने छान परतून घेतलेले आहे. त्यामध्ये त्याचबरोबर दुसऱ्या वाटीमध्ये मी इथे भाजलेला कांदा, लसण, कोथिंबीर, आल्याचं वाटण करून घेतलेलं तर तेही मी अर्धे घालून घेतलेले आहे. तर ह्या पद्धतीने दुसरे वाटण मी इथे कढईमध्ये घालून घेतलेले आहे. ह्या पद्धतीने छान असे कढईमध्ये परतून घेतलेले आहे. दोन्ही वाटण आपले छान असे कढईमध्ये परतून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर ह्यामध्ये आपण फक्त घरगुती काळा मसाला एक चमचा घालून घेतलेला आहे व एक चमचा मी घरकुल मसाला घालून घेतलेला आहे. हे दोन्ही मसाले घातल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित असे वाटणामध्ये परतून घ्यायचे आहे व तेल सुटेपर्यंत हे मसाले छान परतायचे आहेत. म्हणजे आपल्या भाजीला तरी खूप छान अशी येते. तर बघू शकता सर्व मसाले छान असे आपले इथे परतून झालेले आहेत. त्याचबरोबर आपण इथे बाजूला एक फोडून घेतलेलं अंड होतं ते आपल्याला ह्या पद्धतीने हाताने चुरगाळून इथे भाजीमध्ये घालायचे आहे व व्यवस्थित असे आपल्याला वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. ह्यामुळे आपल्या भाजीला चव एक नंबर अशी येते. तर बघू शकता छान असं इथे अंडा आपलं मिक्स करून झालेलं आहे व त्यामध्ये आपल्याला इथे तीन अंडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने तिन्ही अंडे मी कढईमध्ये घालून घेतलेले आहेत व मसाल्यांमध्ये आपल्याला हे अंडे छान परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला छान मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे आहे. परतून झाल्याच्या नंतर आपण इथे पाणी गरम करायला ठेवले होते, ते गरम केलेले पाणी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. तर आपल्याला अंडा कढी जेवढ्या प्रमाणात पातळ व घट्ट आवडते त्या प्रमाणात तुम्ही पाण्याचा वापर करून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने मी ते गरम केलेले पाणी घालून घेतलेले आहे. कोणत्याही मसाल्याच्या भाजीमध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीला तरी खूप छान येते. तर बघू शकता इथे पाणी घालून घेतलेले आहे व आपल्याला पाच मिनिट छान कमी गॅसवर उकळून द्यायचे आहे. तर इथे बघू शकता भाजीलाही छान अशी तरी आलेली आहे. तर मी इथे पाच मिनिट ही भाजी उकळून देणार आहे. तर इथे मस्त आपली अशी अंडा करी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग त्याचबरोबर आपण आता दुसरे अंडा मसाला बनवून घेणार आहे. तर इथे अंडा मसाला बनवण्यासाठी आपण शिल्लक ठेवलेले चार अंडे आहेत ते घेतलेले आहेत. तर चार अंड्याचे आपल्याला ह्या पद्धतीने चाकूच्या सहाय्याने तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे एका अंड्याचे दोन भाग ह्या पद्धतीने करून घ्यायचे आहेत. तर अगदी सहजपणे चाकूच्या सहाय्याने आपल्याला हे अंडे कट करून होतात. ह्या पद्धतीने सर्व अंडे मी इथे कट करून घेतलेले आहे. आपण अंडा मसाला हा तव्यावर बनवणार असल्यामुळे मी इथे गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. तवा छान गरम झाला की त्यामध्ये एक चमचा मी इथे तूप घातलेले आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी बटरचा वापर केला तरी चालतो किंवा तेलाचा वापर केला तरी चालतो. तुपामुळे अंडा मसाल्याला चव खूप छान येते, त्यामुळे मी इथे एक चमचा तूप घालून घेतलेले आहे. तूप घातल्याच्या नंतर आपल्याला तव्यामध्ये छान ह्या पद्धतीने तूप मिक्स करून घ्यायचे आहे व त्यामध्ये आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे व थोडीशी हळदी पावडर घालायची आहे. व्यवस्थित असे आपल्याला ही मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या अंड्या मसाल्याला कलर खूप छान येतो. त्यामुळे आपल्याला इथे हळदी पावडर व मिरची पावडर घालून घ्यायची आहे व एक एक अंडा करून असं तव्यामध्ये आपल्याला इथे तुपामध्ये छान असा fry करून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने आपल्याला हे अंडे fry करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे अंडे छान तुपामध्ये fry करायचे आहे.
तर इथे बघू शकता खालच्या बाजूने आपले अंडे छान असे परतलेले आहेत. तर आपल्याला दुसऱ्या बाजूने अंडे छान भाजून घ्यायचे आहेत. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व अंडे आहेत ते दुसऱ्या बाजूने छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व अंडे मी पलटी करून घेतलेले आहेत व छान भाजून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता सर्व अंडे भाजून झाल्याच्या नंतर बाजूला प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे व त्याच तव्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे आहे. तेल घातल्याच्या नंतर त्यामध्ये भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर मी इथे दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले होते, ते कांदा घालून घेतलेला आहे व आपल्याला छान इथे तव्यामध्ये हा कांदा परतून घ्यायचा आहे. लाल होईपर्यंत आपल्याला कांदा हा दोन ते तीन मिनिट छान असा परतायचा आहे. कांदा जेवढा बारीक होईल तेवढा आपल्याला हा छान बारीक असा चिरून घ्यायचा आहे व परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण तयार केलेले भाजलेले कांदा, कोथिंबीर, आल्याचे व लसणाचं वाटण केलेलं होतं ते घालून घेतलेलं आहे. तर शिल्लक शिल्लक राहिलेलं वाटण इथे कांद्यामध्ये घालून घेतल्याच्या नंतर कांद्यामध्ये छान हे सर्व परतून घ्यायचं आहे. गॅस फुल ठेवायचा आहे व फुल गॅसवर आपल्याला हे लवकर परतलं जातं, त्यामुळे छान परतून घ्यायचं आहे. तर इथे सर्व साहित्य आपले इथे गॅसवर छान घालून घेतलेले आहे व परतत आहे. तोपर्यंत आपण त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे टोमॅटो घ्यायचे आहेत व आपल्याला मिक्सरमध्ये घालून त्याची बारीक अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे व आपल्याला इथे तव्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने दोन टोमॅटोची ग्रेव्ही करून घेतलेली होती, तव्यामध्ये घालून घेतलेली आहे व कांदा टोमॅटो आपल्याला छान आणखी दोन तीन मिनिट परतून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने कांदा टोमॅटो छान परतून घेतलेले आहे. त्यामध्ये परतल्याच्या नंतर आपल्याला सर्व ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सर्वात अगोदर मी इथे घरगुती काळा मसाला घालून घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे व घरकुल मसाला घालून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. सर्व मसाले तव्यामध्ये घातल्याच्या नंतर छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. छान मसाले ह्या पद्धतीने परतत आले की थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे व आपल्याला ह्याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला छान अशी ग्रेव्ही तयार करायची आहे व इथे आपण फ्राय करून घेतलेले अंडे आहेत ते एक एक अंडा करून आपल्याला इथे तव्यामध्ये ह्या पद्धतीने सोडून घ्यायचं आहे. तर इथे सर्व अंडे मी तव्यामध्ये ह्या पद्धतीने सोडून घेतलेले आहेत व कमी गॅसवर आपल्याला पाच मिनिट छान असे हे शिजून द्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने पाच मिनिट कमी गॅसवर अंडा छान शिजून दिलेला आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे व इथे बघू शकता मस्त असा आपला इथे अंडा मसाला बनवून तयार झालेला आहे. अंडा मसाला इथे मी तव्यावर बनवल्यामुळे चव एक नंबर अशी लागते. तर इथे छान असा तवा अंडा मसाला आपला बनवून तयार झालेला आहे. तर ह्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेते व हा अंडा मसाला मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेणार आहे. चला तर मग मी इथे त्याचबरोबर इथे भाकरी करून घेतलेली आहे. तर इथे छान अशी भाकरी आपली तयार केलेली आहे. तर मी इथे तव्यावर घालून घेते व पलटी करून घेतल्याच्या नंतर वरच्या बाजूने पाणी घालून घेतलेले आहे. पाणी लावून घेतल्याच्या नंतर भाकरी आपली छान पचली की आपल्याला पलटी करून घ्यायची आहे.
तर ह्या पद्धतीने मी इथे ज्वारीची भाकरी बनवून घेत आहे. ही भाकरीचे पाणी सुकले की भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर बघू शकता खालच्या बाजूने भाकरी छान अशी पचलेली आहे. दोन्ही बाजूने आपल्याला भाकरी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता दोन्ही बाजूने मी तुम्हाला भाकरी भाजून दाखवते. तर मी ही भाकरी तव्यावरच भाजून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे तव्यावरच ही भाकरी दोन्ही बाजूनी छान अशी भाजून घेणार आहे. तर बघू शकता इथे तव्यावर मी खालच्या बाजूने भाकरी पलटी करून घातलेली आहे व टम्म अशी आपली इथे भाकरी छान अशी फुगलेली आहे. तर ह्या पद्धतीने मस्त अशी भाकरी आपली ज्वारीची बनवून तयार झालेली आहे. तर सर्व बाजूनी भाकरी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने सर्व बाजूनी भाकरी बघू शकता छान भाजलेली आहे. तर ही भाकरी बाजूला काढून घेते. तर ह्या पद्धतीने आपली इथे भाकरी बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर आपण इथे आता अंडा पोळी बनवून घेणार आहे. तर नेहमीपेक्षा वेगळी अंडा पोळी मी आज तुम्हाला स्पेशल अंडा थाळीमध्ये बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे दोन अंडे घेतलेले आहेत. गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. सर्वात अगोदर तव्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचे आहे. तेल घातल्याच्या नंतर तव्याच्या सर्व बाजूनी तेल छान पसरून घ्यायचे आहे. तेल पसरून झाले की मी इथे एक अंडा घेतलेला आहे. अंडा आपल्याला चाकूच्या सहाय्याने ह्या पद्धतीने फोडून डायरेक्ट तव्यामध्ये घालायचा आहे. तव्यामध्ये अंडा घातल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. त्याचबरोबर थोडीशी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे व थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने मी अंड्याच्या मध्ये ही सर्व साहित्य घालून घेतलेले आहे व ह्याच्या बाजूने आपल्याला तेल सोडून घ्यायचे आहे व छान पाच मिनिट पचून द्यायचं आहे. पचल्याच्या नंतर आपल्याला हे छान पलटी करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहे. तर नेहमीपेक्षा अंडा पोळी आपण हे आज वेगळी बनवणार आहे. तर ही अंडा पोळी चवीला एक नंबर अशी लागते. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान हे खालच्या बाजूने पचलेलं आहे व आपण हे पलटी करून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्याला अंडा पोळी ह्या पद्धतीने छान अशी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता छान अशी अंडा पोळी आपली दोन्ही बाजूने भाजलेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवते मस्त अशी अंडा थाळी आपली अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. तर ताटामध्ये मी इथे बाजूला काढून घेते. सर्वात अगोदर आपल्याला इथे ताटामध्ये भात घालून घ्यायचा आहे. तर मी इथे एक वाटी ताटामध्ये भात घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे टम्म अशी ज्वारीची भाकरी फुगलेली घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये इथे तयार केलेली अंडा पोळी आहे ती आपल्याला घालून घ्यायची आहे. मी इथे अंडा मसाल्यामधला एक अंडा बाजूला ठेवलेला होता तो मी अगोदर घालून घेते. ह्या पद्धतीने बघू शकता छान अशी अंडा पोळी व अंडा मसाला मी ताटामध्ये ठेवून घेतलेला आहे. त्याचबरोबर तव्यामध्ये केलेला अंडा तवा मसाला इथे वाटीमध्ये काढून घेतलेला आहे व तोही ठेवून घेतलेला आहे प्लेटमध्ये. त्याचबरोबर अंडा करी घेतलेली आहे. तर इथे बघू शकता अंडा करी मी ताटामध्ये छान अशी ठेवून घेतलेली आहे. तर.